नमस्कार मराठी मंडळी, uddhav Thackeray गटाला पुन्हा एक मोठा धक्का. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. लोकसभा निवडणूक जाहीर झाली असताना shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एकामागून एक धक्के बसत आहेत. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या घोषणेच्या दुसऱ्याच दिवशी उबाठा नेते उद्धव ठाकरेंना धक्का बसला आहे. ज्या व्यक्तीसाठी उद्धव ठाकरे यांनी पक्षातील बड्या नेत्यांची नाराजी ओढवून घेतली, त्या व्यक्तीला विधान परिषद आमदारकीचे बक्षीस दिले, तो आज सोडून चालला आहे. या आमदारास विधान परिषदेवर निवडून आणण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी जीवाचे रान केले होते, परंतु तो आता उद्धव ठाकरे यांची साथ सोडत आहे. तर ठाकरे गटाचे नेते आमदार आमशा पाडवी आज शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. त्यासाठी ते कार्यकर्त्यांना घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातून आमशा पाडवी साथ सोडत असल्यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार आहे. विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ते मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वर्षा बंगल्यावर शिंदे गटात जाणार आहेत. आमशा पाडवी आपल्या कार्यकर्त्यांसह मुंबईला पक्षप्रवेशासाठी जात असल्याचा व्हिडिओ त्यांनी इंस्टाग्राम अकाउंटवर तसेच अधिकृत पेजवर सुद्धा शेअर केला आहे. तर उद्धव ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.